मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुका जवळ आल्या, त्याकरता महाराष्ट्र राज्यामध्ये बरेच जण युती करत आहे. जसं की राज ठाकरे, उद्धव ठाकरे युती करणार आहे अशा चर्चा महाराष्ट्रभरात सुरू आहे. त्याचप्रमाणे शरद पवार आणि अजित पवार युती करणार आहे ही चर्चासुद्धा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणात चालू आहे. पण शरद पवारांनी काय विधान व्यक्त केलं आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शरद पवारांचे एक घाव दोन तुकडे, त्यानंतर आज अजित पवारांचे कार्यकर्ते शरद पवारांच्या भेटीला. टोकाची भूमिका घेण्याची आपली इच्छा नाही, पण पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा पाहावी लागते असं अचूक विधान शरद पवार यांनी केलं. आपल्या शेतकरी वर्गाला एक रुपयाही टॅक्स भरावा लागता कामा नये, शेतकऱ्यांना टॅक्स नसावा असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्याचबरोबर मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र काल शरद पवार यांनी स्वतःच या चर्चेला पूर्णविराम दिला. त्यानंतर आज मालेगाव सहकारी कारखाना निवडणुकीसंदर्भात शरद पवारांनी सभासदांशी संवाद साधला. त्यानंतर मालेगाव सहकारी कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार त्यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. ही का भेट घेतली, त्यामागं काय उद्देश आहे ते समजू शकलेले नाही. टोकाची भूमिका घेण्याची आपली इच्छा नाही, पण पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा पाहावी लागते असं अचूक विधान शरद पवार यांनी केलं. शरद पवार त्यांच्या नेतृत्वाखालील बळीराजा सहकार शेतकरी पॅनल मालेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यांचा सामना अजित पवारांच्या पॅनलशी आहे. काही लोक सत्तेचा गैरवापर करतील, पण आपण स्वच्छ निवडणूक लढवायची आहे. आपलं जे मत अधिकार आहे तो कोणालाही विकायचा नाही असं शरद पवार सभासदांना म्हणाले. आपल्या शेतकरी वर्गाला एक रुपया टॅक्स भरावा लागता कामा नये, शेतकऱ्याला टॅक्स नसावा. वन नेशन वन इलेक्शन या कमिटीत देखील मी आहे. सर्व निवडणूक पारदर्शक गुण्यागोविंदाने झाली पाहिजे. मालेगाव निवडणुकीत युगेंद्र पवार आणि कार्यकर्ते देखील प्रचारात मेहनत घेत आहेत. मालेगाव कारखान्याची मी देखील सभासद आहे. मालेगाव कारखाना बिनविरोध व्हावा अशी माझी इच्छा होती. तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतकरी लाखो रुपये कमवतो याचा मला अभिमान आहे असं सुप्रिया सुळे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणाल्या. त्याचबरोबर कुणीतरी आता म्हणलं सर्वांना बरोबर घ्या, सर्वांना बरोबर घ्यायला हरकत नाही, पण सर्व म्हणजे कोण? गांधी, नेहरू यांचा विचार आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार मानत असेल तर त्यांच्यासोबत घेणं मान्य आहे, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा काँग्रेसचा विचार नाही. त्यामुळे कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही. त्यामुळे संधी साधूपणाचं राजकारण प्रोत्साहित करायचं नाही, त्या दृष्टीने पावलं टाकायची आहे. आम्ही संधी साधूंसोबत जाणार नाही असं शरद पवार यांनी म्हणलं.
आता नेमकं तुम्हाला काय वाटतं? मालेगावच्या निवडणुकी पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी त्यांचं विधान व्यक्त केलं. तुम्हाला नेमकं काय वाटतं? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं. तुम्हाला नेमकं काय वाटतं, कोणाचं पॅनल त्या ठिकाणी निवडून येईल? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की लोकांना महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. त्यासाठी लगेच जाऊन शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ, महाराष्ट्राची जी काही घडामोड असते ती आपल्या चॅनल तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.